सर्व काही पापड आता करून झाले आमचे. 1-1.5 तास लागला एवढे पापड करायला, पण मस्त झालेले. आता उन्हामध्ये ना वाळताय. आता मी ना माझ्या घरी आली आहे आणि स्वयंपाक बनवायचा आहे. यामध्ये ना हातक्याची फुलं आहे, हातकाच म्हणता ना याला, हातक्याची फुलं.
का?
तर मला आहे ना त्याची भजी किंवा मग भाजी खूप आवडते.
भजेच भजे भजेच भारी होते.
भजीच करणार आहे मग मी. तर तुम्हाला पण दाखवते रेसिपी. मार्केटमध्ये हे कधीतरी दिसतं आणि ऋतूने दिले मला. ती मला बोलली की मी 2 वाटे आणले ताई 20 रुपयाचे.
तिथूनच आणले असेल ते.
मग ती मला बोलली, मग मी तिला बोलली की मला आवडतात तर मला थोडेसे दे, तर ती माझ्यासाठी घेऊन आली. <laughs> चला आता मी ना मस्त भजी करते याची. हे बघा अशा प्रकारे हे फूल, तर यातला आहे ना हा फक्त तुरा काढायचा, हा तुरा काढून टाकायचा असतो. बटन चालू केलंय पण लाईट काही लागत नाहीये. यातले ना सर्व काही तुरे मी आता काढून घेते आणि हे पाण्यात टाकते स्वच्छ धुवायला. ते मशीन मधून मधून बंदच पडतं बरं का.
ते पाहावं लागेल, बटन खोलून ते खोलावं लागेल.
मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 5 ते 6 हिरवी मिरची आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक वाटून घेते. हातक्याच्या फुलाची भजीचं पीठ बनवण्यासाठी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. यामध्ये थोडासा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा आणि चवीनुसार बारीक मीठ टाकते. हिरवी मिरची लसूणचं वाटण टाकायचं आणि पाणी टाकून आहे ना पीठ तयार करून घ्यायचं भजीचं. तर खूप छान लागतात ही हातक्याच्या फुलांची भजी, नक्की करून बघा तुम्ही. हे बघा अशा प्रकारे मी हे पीठ ना करून घेतलं. खूप जास्त पातळ करायचं नाही आहे आणि घट्टही नाही, मिडियम ठेवायचं. यामध्ये फुले ना देठासहितच टाकायचं आहे, बुडवून घ्यायचं. जास्त पीठ पण लावायचं नाही फुलाला. अशा प्रकारे तेलामध्ये सोडायची. तेल गरम झाल्यानंतर आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. खूप मस्त झालेली आहे, कुरकुरीत. ही फुलं आहे ना कधीतरी मार्केटला दिसतात, कायम नाही दिसत. त्यांची वेळ असते, सीझन असतो, त्यावेळेस ते मार्केटला मिळतात. नक्की आणल्यावर करून बघा आणि चांगली असते.
खूप जास्त पीठ लावायचं नाही त्याला, थोडंसं पीठ उरलंय ना, तर मी ब्रेड आणलेले होते ते तळते आता त्यामध्ये.
बसा.
त्याला हे नाही कट करायला?
काय अरे हा चम्मचच नाही दिला.
चमचाच घे ना, खिडकीमध्ये चमचे.
इथं असं.
चम्मच नाही, सुरी आणायची विसरले.
नको, चमच्यानेच कापू ना सुरीपेक्षा.
हा, धर चमच्याने.
चॉकलेटच आहे.
तुला माहिती आहे ना मला चॉकलेट आवडतो.
रात्रीचं नको.
हा, बरं झालं क्रीमचा नाही आणला.
ती क्रीम क्रीम खूप लागते ना ग. मग छोटासा बसाव.
24/2/83 माझी डेट. <laughs> उद्या माझा बर्थडे. आज 23 तारीख आहे आणि 12ला 5 ते 10 मिनटं कमी आहे. आमचं 10 मिनटं घड्याळ पुढे आहे ना.
असं मम्मी की 12 वाजले आणि केक
पूजा आली.
केक कट. हा.
तर सुरीऐवजी आता मी चमचा घेतलाय.
नाही ना, थांब ना, मी सुरी आणते ना ती.
अगं सुरी तुला सापडायची नाही, जाळीत असेल बाई, भांड्यांच्या जाळीत.
थांब मी.
तर मी आता केक कापते. पूजाला माहिती आहे.
तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. <laughs> पूजा, ऋतू दोघी पण आलेले आहे. पूजाचे मिस्टर मुंबईला गेलेले आहे फिरायला का लग्नाला गेले मित्राच्या?
मुंबईला गेले ते. लग्नाला गेले, लग्नाला.
आणि घरामध्ये मी एकटीच आहे, कारण राहुल आणि राहुलचे पप्पा गेले पाणी भरायला, तर ते पण नाही आहे घरात. <laughs> सूर्य आणली का? चला.
बघ, भेटली मला.
<laughs>
घर बदललं म्हणून काय झालं, सुरी भेटली मला.
भेटली ना?
स्टँड लावू का?
काही गरज नाही स्टँड. चला असंच कापू. थांबा थांबा थांबा.
<laughs> Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, सुवर्णताई, हॅपी बर्थडे टू you.
कापू.
छान आहे केक, छोटासा आणि नाही
मस्त आहे
ना?
क्यूट आहे ना.
मस्त आहे, मस्त आहे, माझ्या आवडीचा.
म्हटलं उद्या परत तुला उपवास लागेल लवकर.
उद्या सोमवार.
टेस्ट कशी?
उपवास आहे, मागाशी मी तुला बोलली.
हा धर, हे अजून खा.
बस, 3 दिवस उपवास. उद्या सोमवार, परवा प्रदोष, त्यानंतर महाशिवरात्री.
आताच केक खाऊन घे तू. हा.
हो, तुम्ही पण घ्या.
मस्त आहे.
तू पण त्यांना खाऊ घाल ना.
हा ना, मी खाऊ घालते ना.
छान आहे, टेस्ट मस्त आहे केकची. पूजा
दे मला.
ये पुढे ये ना.
<laughs> अशीच येऊ का? थांब आधी तू काय. Happy birthday. छान आहे केक, सगळ्यांनी केक खायला ये.
खूप छान आहे.
सगळ्यांना दे ना मम्मी. छान आहे ना केक?
खरंच छान आहे, टेस्ट मस्त आहे. खूप जास्त क्रीम नाही ना म्हणून आवडला.
सगळ्यांनी या केक खायला.
<laughs> मस्त आहे.
राहुल दादा आणि पप्पांसाठी राहू दे आता फ्रीजमध्ये, ते सकाळी खातील.
कामात बिझी ग, बिझी लोक येते का ग.
छान आहे, मस्त आहे टेस्ट.
मला म्हणतो उद्या उद्या जोरात करू आपण, जाऊ दे आज, आता तू जायच घरी. येऊ का मग?
चला आता माझा बर्थडे सेलिब्रेशन उद्या होईल, तेव्हा तुम्हाला दाखवेल मी उद्याचा पण व्हिडिओ. आणि पूजा ऋतू आत्ता चालले आहे त्यांच्या घरी.
Bye bye,
bye bye सगळ्यांना, आणि सगळ्यांना शुभ गुड नाईट.
good night.
<laughs> Confuse झाल्या.
शुभरात्री म्हणणार होते मग गुड नाईटच म्हणते, जाऊ दे.
ठीक आहे ठीक आहे, जा झोपून घ्या. सकाळी जॉबला जायचं आहे, ड्युटीला लवकर उठायचं.
बाय, येऊ का ग? उद्या रात्री येतो आता.
हां हां ठीक आहे ठीक आहे, चला. मी पण आता आहे ना थोडासा व्हिडिओ एडिट करायचा बाकी माझा, तो करते आणि झोपून घेते. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला मस्त सकाळ झालेली आहे, सकाळचे 9 वाजले. घरातली सर्व काही कामं आवरली म्हणजे साफसफाईच आवरली आहे, बाकीची कामं करायचीच आहे. आज मी ना उपवासाचा साबुदाणा बटाटा पापड बनवणार आहे. तर मी आईच्या घरून काल 5 किलो बटाटे घेऊन आली होती. 5 किलो बटाटे घेतले मी ते, आणि ते ना स्वच्छ धुते कारण त्याला आहे ना थोडीशी माती चिटकलेली आणि कुकरमध्येच उकडणार आहे कारण कुकर छोटा आहे पण दोनदा करून लावावे लागेल मला. तर साबुदाणा बटाटा पापड आहे ना मी मागच्या वर्षी पण खूप केले होते. हे पापड मला खूप आवडतात. याची रेसिपी पण तुम्हाला सुवर्णास किचन चॅनलवरती मिळून जाईल, तर त्यावरती पण तुम्ही बघू शकता. आणि पुन्हा मी रेसिपी करणार आहे तर ती पण तुम्हाला लवकरच येईल. आता 5 किलो बटाट्यासाठी मी इथे ना साबुदाणा घेतलेला आहे. तर याचं सर्व काही प्रमाण वगैरे तुम्हाला रेसिपीमध्ये समजेल. मी ना लवकर उठली, लवकर सर्व काही आवरते कारण सकाळी सकाळी मस्त बाहेर कडक ऊन पडले ना. आता उन्हाळ्याच्या वाळवणीच्या पदार्थांना तर सुरुवात झालेलीच आहे आपली.
आणि माझे मागच्या वर्षीचे पापड सर्व काही संपलेले, म्हणून म्हटलं चला आज आहे ना हे पापड करून घेऊ. आणि काल रात्री पूजा माझ्यासाठी केक घेऊन आली होती, तर तुम्ही सर्वांनी मला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता बर्थडेचं माझं प्लॅनिंग काही नाही एवढं, साधा सिंपलच करणार आहे घरामध्ये, कारण दिवसभर मसाला पण चालू असतो आपला, त्याचसोबत आता हे पापड पण चालू आहे सकाळीच. <laughs> तर योगिता येईल माझ्या मदतीला थोड्या वेळाने, तिला मी बोलली की लवकर ये. चला आता सुरुवात तर झालेली आहे कामाला, तर आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. एका साईडला मी कुकरमध्ये ना 2 किलो बटाटे उकडायला टाकलेले आणि इकडे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आहे ना हाय फ्लेमवरती भाजायचा नाहीये, मीडियम फ्लेमवरती किंवा मंद गॅसवरतीच भाजायचा, म्हणजे तो जळायला पण पाहिजे नाही आणि त्याचा रंगही जास्त चेंज झाला नाही पाहिजे. हलकासा थोडासा रंग बदलतो पण खूप जास्त नाही. आणि साबुदाणा आहे ना भाजल्यानंतर थोडासा दाताखाली चावून बघायचा, पटकन फुटला की समजायचं भाजलाय चांगला. तर तुम्ही चक्कीमधून पण दळून आणू शकता, पण अर्धा किलो साबुदाणा आहे तर मी मिक्सरलाच दळून घेणार आहे. थोडासा रवाळ जरी राहिला ना तरी काही प्रॉब्लेम होत नाही, पापड छान होतात. तर चला आता मी ना हा 5 ते 10 मिनिटं छान असा भाजून घेते मस्त. सारखा हलवत राहायचा आहे फक्त अधूनमधून. साबुदाणा आहे ना थोडासा थंड होऊ द्यायचा, खूप जास्त गरम मिक्सरला बारीक करायचा नाही. आता मिक्सरला मी बारीक करते, छान मस्त बारीक. हे बघा अर्धा किलो साबुदाणा मी ना छान असा मस्त मिक्सरला बारीक करून घेतला आहे आणि मस्त झालेला आहे. खूप जास्त पण एकदम बारीक नाही झाला ना तरी काही प्रॉब्लेम नाही, थोडासा रवाळ असला तरी पण चाळणीने चाळून घ्या. चला आता कुकर पण थंड झालेला आहे, बटाटे उकडले असतील ते सोलून घेते.
उकडलेल्या बटाट्यामध्ये गार पाणी टाकायचं आणि बटाट्याची सर्व काही साल काढून घ्यायची. उकडलेले बटाटे पटकन बारीक होण्यासाठी मी ना पुरणाची चाळण घेतलेली आहे. तुम्ही किसणीने पण किसून घेऊ शकता, पण पुरणाच्या चाळणीने बटाटा आहे ना पटकन बारीक होतो, गुठळ्या पण राहत नाही आणि पापडमध्ये ना बटाटा असा दिसत पण नाही, म्हणजे व्यवस्थित तो प्लेन होतो. चला तर आता अशा प्रकारे ना सर्व काही हे बटाटे मी बारीक करून घेते. उपवासाचा साबुदाणा बटाटा पापड याची फुल रेसिपी मी सुवर्णास किचन या चॅनेलवरती टाकलेली आहे आणि मागच्या वर्षीची पण सर्व काही रेसिपी मी टाकलेली आहे, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला सर्व काही डिटेलमध्ये माहिती तिथे भेटून जाईल. आता हे पीठ मी तयार केलेलं आहे, कसं केलं आहे ते तुम्हाला सर्व काही
रेसिपी चॅनलवरती बघायला मिळेल. मी यामध्ये काय टाकलं, मीठ किती, मिरची किती, सर्व काही. या पिठाला मी वाफ पण दिलेली आहे आणि पीठ चांगलं मिक्स करून घेते. म्हणजे सर्व पीठ आहे ना गरम गरम असतानाच आपल्याला याचे पापड करायचे आहे. तर अशा प्रकारे झालेलं आहे. आणि पापड करण्यासाठी कुठेही प्लॅस्टिकचा कागदाचा वापर मी नाही केलेला, बटर पेपर वापरलेला आहे ह्यावेळेस मी. पण एक नंबर पापड यावरती होतात, तुम्ही पण करून बघा, आरोग्यासाठी पण चांगला आहे. अशा प्रकारचा बटर पेपर आपण केक करण्यासाठी वापरत असतो, तर तुम्हाला कुठेही हा मिळून जाईल आणि ऑनलाईनसुद्धा मिळेल. आणि याला अजिबातही तेल लावण्याची गरज नाही आहे, खूप छान मस्त पापड होतात.
आता आहे ना मी टेरेसवरती आली आहे पापड करायला. पत्र्याचं शेड आहे त्यामुळे ऊन नाही इकडे जास्त, सावली आहे आणि पुढे आहे ना खूप कडकडीत ऊन पडलं आहे. हे बघा मिरच्या पण सुकट टाकलेल्या आहे आणि इथे पलंग ठेवला, पलंगावरती एक साडी अंथरली मी.
आता हे पापड बनवण्यासाठी मी इथे ना बटर पेपर तर घेतलेला आहे, त्याला अजिबात तेल लावलं नाही. आणि पुरी बनवण्याचं मशीन आहे ना त्यानेच हे पापड मी बनवते, म्हणजे पटकन होतात. तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही लाटणं पोळपाट घेऊन करू शकता, लाटून पण घेऊ शकता किंवा मग 2 प्लेट घ्या, प्लेटने दाब देऊन पण तुम्ही पापड करू शकता. आता या ठिकाणी मी पापड करताना तेलाचा अजिबातही वापर केलेला नाही आहे, कारण तेल लावल्यामुळे काही दिवसानंतर पापडाचा वास येतो, तो चांगला लागत नाही खायला. तर हे बघा आपला एकदम मस्त हा उपवासाचा साबुदाणा बटाटा पापड इथे गोल गरगरीत झालेला आहे आणि पटकन होतो. तर आता हा पापड सुकवण्यासाठी इथे मी साडी अंथरली पलंगावरती, त्यावरतीच टाकते. तर अशा प्रकारे वरतून हात फिरवायचा आणि बटर पेपर आहे ना हळूच काढून घ्यायचा हाताने. तर अशाच प्रकारे मी सर्व काही पापड आहे ना सुकायला टाकलेले आहे. मागच्या वर्षी पण मी प्लॅस्टिकच्या कागदावरती पापड केले, पण बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आल्या होत्या की ताई प्लॅस्टिकचा कागद चांगला नसतो आरोग्यासाठी, म्हणून यावर्षी मी कुठेही प्लॅस्टिकचा किंवा तेलाचा वापर ह्या पापडांसाठी केलेला नाही आहे. आणि गोळे करताना आहे ना थोडेसे गोळे करून ठेवा, एकदम पिठाचे करू नका, कारण पिठाचे गोळे थंड झाल्यानंतर ते ना थोडेसे घट्ट होतात, त्यामुळे मग पटकन ते दाबल्या जात नाही. त्यामुळे गरम गरम असतानाच पापड करून घ्या. समजा पीठ जर तुमचं थंड झालं तर त्याला आहे ना थोडासा कोमट पाण्याचा हात लावून पुन्हा मळून घ्या, म्हणजे पीठ सैल करून घ्या, कारण सैल पिठाचा पापड आहे ना पटकन पसरतो आणि खायला पण एकदम भारी लागतो, तोंडात घालताच विरघळतो, एकदम खुसखुशीत हे पापड होतात. अशा प्रकारे तुम्ही जर केले, माझ्या किचन चॅनलवरती बारीक सारीक टिप्स तुम्हाला रेसिपी आलेली आहे तर तीही बघा तुम्ही. योगिता पण माझ्या जोडीला होती, तर तिने आणि मी आम्ही दोघींनी मिळून आहे ना आज हे पापड केले, 2 किलो बटाटा आणि अर्धा किलो साबुदाणाचे. तर हे प्रमाण पण अगदी योग्य आहे. माझा दुसरा चॅनल सुवर्णास किचन यावरती मी सर्वच पापडांच्या रेसिपी टाकलेल्या आहेत. चकली, सांडगे, कुरडई, नागलीचे पापड, टोमॅटोचे पापड, पालक पापड, सर्वच प्रकारच्या रेसिपी तुम्हाला तिथे जाऊन मिळतील. बटाटा वेपर्स, बटाटा किस मी कसा बनवला तर त्याही रेसिपी तुम्ही बघा, कारण अजून काही मी बाकीच्या रेसिपी बनवल्या नाही, पण हळूहळू तुम्हाला ह्या वर्षीच्या पण सर्व रेसिपी येऊन जातील. हे बघा, इथे पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्याचा हात लावूनच सर्व काही गोळे केलेले आहे, कुठेही तेलाचा वापर झालेला नाही आहे. हे पापड करायला 2-3 व्यक्तींची गरज लागते, कारण एक गोळे करायला, एक टाकायला, एक दाबायला. तर मी केले. सर्वात जास्त मला हाच पापड आवडतो म्हणून मी माझ्यासाठी केले, अजून करायचे मला. तर अर्चना आई पण उपवासाचे पदार्थ बनवताय, पण खूप साऱ्या ताई त्यांना मेसेज करताय की कधी मिळेल कधी मिळेल. तर तुम्हाला मला सांगायचं आहे की कुरडई असो, पापड असो, या वस्तू ना उन्हामध्ये चांगल्या वाळवाव्या लागतात, त्यामुळे जास्त घाई करू नका. तुम्ही सारखे सारखे मेसेज करताय ना, तर त्यांना सारखं फोनवर पण बोलता येत नाही, कामात बिझी असतात दोघी पण, तर त्यामुळे थोडासा आहे ना वेळ द्या त्यांना, तुम्हाला तुमच्या वस्तू नक्कीच तुमच्यापर्यंत येऊन जातील. आणि हे उपवासाचे बटाटा साबुदाणा पापड अजून काही त्यांनी केलेले नाही आहे. अर्चनाने वेपर्स, बटाटा किस, साबुदाणा चकली आणि उडदाचे पापड हे सर्व काही तुम्हाला त्यांच्याकडे मिळतील. तर मी स्क्रीनवरती ना नंबर दिलेला आहे अर्चनाचा, त्यावरती तिला व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण ती कॉल उचलणार नाही, ती कामात बिझी असते. मेसेज बघितल्यानंतर तुम्हाला रिप्लाय देईल. हे बघा, आमचे सर्व काही पापड इथे करून झालेले आहे. अर्धवट पापड वाळल्यानंतर तो पलटी करायचा, नाहीतर तो कपड्याला चिटकून बसतो, प्लॅस्टिकवर तसा नाही चिटकून बसत.
चला, सर्व काही पापड आता करून झाले आमचे. 1-1.5 तास लागला एवढे पापड करायला, पण मस्त झालेले. आता उन्हामध्ये ना वाळताय, 5-5:30 पर्यंत पापड छान मस्त वाळेल, तेव्हा मी तुम्हाला तळून पण दाखवेल हा पापड. चला तर आता खूप जास्त ऊन झालेलं आहे आणि खूप ऊन लागत नाही या पापडांना, जवळपास 3-4 तासामध्ये मस्त वाळून जातात. चला आता मी खाली आली आहे आणि आज आहे सोमवार, तर सोमवारचा उपवास असतो मला आणि मिस्टरांना. तर मस्त चकली, पापड, वेपर्स घेतलेले आहे तळायला. साबुदाणा खिचडी काही बनवली नाही आज मी. घ्या,
तुला घे.
घेते, खाते ना. चला, राहुल कुठे गेलाय?
Indian post.
मी आता आहे ना फराळाचं खाऊन घेते.
सकाळची कामं आवरल्यानंतर आता दुपारची वेळ झालेली होती. ड्रायफ्रूट लाडू करायचे होते, कारण लाडू मसाले करण्याचं पण काम आपलं रोजचं चालू असतं. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड सर्व काही ड्रायफ्रूट कट करून घेतले. साजूक तुपामध्ये ते भाजून घ्यायचे. मगजबी आणि भोपळ्याची हिरवी बी पण भाजून घ्यायची. आणि खजूर आहे ना फूड प्रोसेसरमध्येच आम्ही थोडीशी बारीक करून घेतो.
आणि हे ड्रायफ्रूट लाडू, खारी खोबऱ्याचे लाडू किंवा मसाले तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल तर इथे स्क्रीनवरती नंबर दाखवते, त्यावरती व्हॉट्सअपला मेसेज टाका. तुम्हाला पाहिजे असेल तर कुरिअरने येऊन जातील. आता हा व्हिडिओ इथेच संपवते. या पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.